एफआरपीची कोंडी फुटली, अथर्वकडून पुन्हा देण्यास सुरुवात. दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्याची थकीत एफआरपीची देण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू झाली आहे. त्याबाबतचा निर्णय सोमवारी दिनांक 11 ऑगस्ट रोजी कारखाना स्थळावर झालेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. तासगावकर काळातील सन 2010-11 सालाची थकीत एफआरपी बिनव्याजी मिळावी अशी आग्रही मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. त्याला प्रतिसाद देत ही प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली. दौलतचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्यामुळे आज शेतकऱ्यांना चांगले दिवस आले आहेत. त्यांच्या योग्य नियोजनामुळेच थकीत रक्कम मिळण्याची सुरुवात झाली असताना काही लोकांच्या हट्टापायी शेतकऱ्यांचे नुकसान होत असेल तर आम्हाला केवळ थकीत एफआरपी मिळावी, त्याचबरोबर कारखाना देखील सुस्थितीत चालला पाहिजे, त्यामुळे आम्हाला मूळ एफआरपी मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. यावेळी अथर्वचे संचालक पृथ्वीराज खोराटे यांनी कारखान्याची बाजू मांडली. कारखान्याला लिलावाची नोटीस आलेली असताना देखील केवळ शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन चेअरमन मानसिंग खोराटे यांनी थकीत एफआरपी देण्याची प्रक्रिया सुरू केली होती. मात्र काही विघ्नसंतोषी लोकांनी ज्यांना एक टनही ऊस जात नाही त्यांनी खोडा घातला. कारखाना सुरळीत चालला यासाठी खोराटे यांनी हजारो कोटींची गुंतवणूक केली आहे. लोकांच्या धुराची समस्या नवीन बॉयलर बसवण्याचे नियोजन केले आहे. अशात कारखाना लिलावात काढण्याची एनसीडीची नोटीस आली आहे. त्यामुळे कारखान्याचं आपल्याकडे राहण्याची शाश्वती नाही. तरी देखील शेतकऱ्यांच्या हितासाठी कारखाना सुरू राहावा यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव पुन्हा एकदा ही प्रक्रिया सुरू करत असल्याची घोषणा पृथ्वीराज खोराटे यांनी केली. यावर सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्याला बिनव्याजी मूळ एफआरपी मिळावी आणि कारखाना सुरळीत सुरू राहावा अशी अपेक्षा व्यक्त केली. शेतकरी सभासद एफआरपीवर ठाम. व्याजाने पैसे मागणारे जेव्हा कारखाना बंद पडला आणि शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे संस्थांना गेले तेव्हा कुठे होते? आज केवळ राजकारण समोर ठेवून कारखाना बंद कसा पडेल यावर हा गोंधळ सुरू आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या हक्काच्या एफआरपीसाठी खोराटे यांना साथ देण्याची गरज आहे. आज काही लोकांच्या हट्टापायी शेतकरी अडचणीत आला आहे. आम्ही कायम शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरायचे आणि या लोकांनी केवळ निवेदन देऊन गोरगरीब शेतकऱ्यांना वेठीस धरायचं की हे योग्य नाही. त्यामुळे आम्हाला मूळ एफआरपी देण्यात यावी अशी भूमिका ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी शेतकऱ्यांच्या वतीने मांडली.